दादा आणि गणेश दादा माझ्या मागे आहेत आणि आम्ही चाललो. हां, तुम्ही थंबनेल बघितलेलं असाल तर आम्ही चाललो rameshwarच्या इथे, rameshwar देवळात चौलला. तिथे आता लाईट शो आहे. आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. आज चंद्र पण मोठा दिसणार आहे आणि हा बघा समुद्र, ही आमची गाडी मस्त.
तर तुम्हाला एव्हाना कळलंच असेल की मी कुठे चाललो आहे. तर मी चाललो आहे rameshwar चौल येथे देवदिवाळी साजरी करायला. तिथे देवदिवाळीच्या निमित्ताने लाईट शो, लेझर शो, पूर्ण पट्ट्याने सजवलं जातं. देवळाला देवाला सजवलं, देवाच्या पिंडीला सजवलं जातं. हे सगळं सेलिब्रेशन होत असतं, कारण की आज आहे देवदिवाळी आणि त्रिपुरारी पौर्णिमा. हे सेलिब्रेशन म्हणजे जसं तुम्ही varanasi, kashi ह्या साईडला जसं सेलिब्रेशन बघता देवदिवाळीचं, सध्या खूप रील्स व्हायरल झाले असतील आता की काय सेलिब्रेशन होतं तसं सेलिब्रेशन हे कोकणामध्ये आपल्या इथे चौल rameshwar मंदिरामध्ये म्हणजे तसं तसं नाही, पण लाईट्स, रोषणाई, नंतर दिव्यांची रोषणाई, आपल्या शार्पी शो किंवा लेझर शो, हे सगळं होत असतं.
मला काहीतरी वेगळं दिसतंय. खतरनाक बाईक पाहिजे होतं यार. D J I mic direct connect करत. मला अर्ध लागतो मोबाईल. वसाट
आणि हे सगळं आपल्याला अनुभवायला भेटतं आपल्याच ठिक आपल्याच आपल्याच काय म्हणतात त्याला, आपल्याच ठिकाणी चौलला.
आमची गाडी चालवतो.
आणि ते अनुभवायला आम्ही चाललो चौलला.
प्लीजंट क्लायमेट आहे आणि मस्त थंडी आली आहे, थंड थंड वातावरण आहे. आणि त्यामध्ये दादा आहे ओलावरती, कुठे राहिला आहे मागेच आहे दादा आहे ओलावरती, मी आहे युनिकॉर्नवरती आणि आम्ही चाललो चौलला. चौलला चाललो, याच्यामुळे हेल्मेट घातलेलं नाही आहे. पहिलेच सांगतो, हेल्मेटचं असं काय हे नाही आहे, पण चौलच चाललो, इथलेही चाललोय म्हणून हेल्मेट नाही घातलंय, नाही तर परत त्याच्यावरनं तुम्ही चालवाल. हा बघा रस्ता, ही आपली युनिकॉर्न आणि ह्याच्यामध्ये जाळ दिसत दिसतोय बघा ओलावरती. तर आता भेटूया डायरेक्ट आपण चौलला, मध्ये आधीमध्ये मस्ती नको करूया. आता पुढचं सगळं शूटिंग दादा करणार आहे.
तुला अजून दोन देवळं दिसतील ज्याच्या इथे आरास केलेली असेल,
आपल्या मुकरीजवळ पण असेल ना?
एक खटाळ्याच्या इथे आणि एक तो हे गणपती बाप्पा,
मुकरीजवळ, मुकरी एक मुखी
हा मुखरी गणपती. आणि इथे आता इथे पण दिसतो.
हॅलो
इब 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 लाईट का.
हॅलो
चल चल चल.
हॅलो.
म्हणजे विशेष.
तुझं सस्पेन्शन एकदम बेकार आहे. हम्म? सस्पेन्शन तुझं गाडीचं खूप बेकार आहे.
पण त्यांच्याकडे गेलं काय बोलतात एक नंबर सर,
हां,
ते बोलतात एक नंबर शॉकअप सर आहेत. मला तेच समजत नाही, मी कधीपासून त्यांना ही कंप्लेंट करतोय.
नाही नाही
आवडली आवडली नाही ना?
हम्म? नाही, सस्पेन्शन खूप बेकार आहे. म्हणजे माझा वारलेला काका आठवला. <laughs> शूटिंग चालू आहे. मी हे आहे.
कनकेश्वरला कसला, कनकेश्वरला कसला असतो संध्याकाळी?
हा हा, कनकेश्वरला पण असतं ना?
कनकेश्वरला दीपोत्सव जिथे जिथं शंकर, आज जिथं शंकराचे स्थान आहेत ना, तिथं प्रत्येक ठिकाणी दीपोत्सव होतो.
हा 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 हा. आज चंद्र पण एकदम मेकअप करून आलाय आणि त्याला ढग नसल्यामुळे त्याला त्याचं सौंदर्य दाखवायचं पूर्ण वाव मिळणार आहे आज. हॅलो, कुठे पण एक्झॅक्टली मी थोडंसं कन्फ्यूज आहे. Hello, L E D wall. अच्छा, एल ई डीचा ते हे लागलाय. Okay fine. तो हा समोर. हा ओके. हां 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 हां. गणेश कुठे राहिला? रेकॉर्ड करतच आलो आहे, चालूच आहे. हा काय बघितलंस तुम्हाला? ओके. हां हां हां.
हा डायरेक्ट समोर लागेल तुझ्या. हा बघ, हा आता सगळ्यात घाणेरडे ते कॅमेऱ्यांसाठी. अरे नका रे सोडू ते. ड्रोन उडू काय? पकडायला कोण नाही ना? ते उभे तिथे चौघ जण. एक नंबर.
म्हणून ते इथे ठेवली ना.
तर फायनली मी जागा घेतलेली आहे. मला व्यवस्थित जागा मिळाली जिथे मी व्यवस्थित असा तो लेझर शो आणि लेझर शो म्हणण्यापेक्षा शार्पीचा शो, आपण लाईट शो पूर्ण एन्जॉय करू शकतो. अशी व्यवस्थित जागा घेऊन तिकडनं मी ड्रोन पण उडवू शकत होतो. तर एकंदर व्यवस्थित जागेवरती पोचून व्यवस्थित शूटिंग चालू केलेली आहे.
घुमाते रहो खाली.
जसं उत्तरेकडे देवदिवाळीला खूप मोठं सेलिब्रेशन असतं, म्हणजे अक्षरशः गंगेचा तट पूर्णपणे भरलेला असतो, आतषबाजी होते, सगळं होतं.
लेझर नाही आहे ना?
सेम तसंच आपल्या कोकणात बहुतेक मंदिरांमध्ये होतं. फक्त खूप लोकांना माहीत नसतं कुठल्या मंदिरात जास्त प्रमाणात किंवा मोठ्या स्केलवरती, लार्ज स्केलवरती हे सगळं सेलिब्रेशन होतं. आता हे rameshwar मंदिरामध्ये हे गेले कित्येक वर्ष चालू आहे. हे मी खूप वर्ष झाले बघतोय आणि हा म्हणजे मी स्वतः आलेलो आहे जेव्हा आता ह्या वर्षी पाऊस जास्त आहे म्हणून पाणी वरती आहे, नाहीतर पाणी आटलेलं असतं, खालती लाद्या दिसतात, लाद्यांवरती पण पणत्या लागतात. एवढं मोठं सेलिब्रेशन असतं देवदिवाळीला rameshwar च्या मंदिरामध्ये आणि खरंच बघण्यासारखं असतं. म्हणजे ह्याच्यासाठी ह्यासाठी केला होता अट्टहास, ह्यासारखं दुसरं सुख नाही आहे की आपल्याच कोकणामध्ये आपण हे सगळं एन्जॉय करतोय.
वरचा कधी पाहिजे तेव्हा सांग, वरती पण टाकतो.
म्हणजे मी तरी एन्जॉय करतोय.
एक बार
आणि हे कोकणात असल्याचा कोकणात असल्याचा सार्थ अभिमान आहे की ह्यासाठी आजकाल लोक गर्दी करायला लागलेत.
इसको चलाते रहो अभी. इसको चलाते रहो,
खूपशे लोक बाहेर फिरायला येतात,
वो बाकी बनाओ, अभी इसको चलाते रहो.
नंतर देवळाबद्दलची माहिती काढतात. सगळं सगळं म्हणजे आता मी जेव्हा दर्शन घ्यायला गेलो तेव्हा माझ्या पुढे असलेली पोरं देवळाबद्दल बोलत होती आणि ते ऐकून, त्यांचं संभाषण ऐकून खूप बरं वाटलं मला मनाला. तर एन्जॉय करा. सगळ्यात शेवटी ड्रोनचे शॉट्स आहेत. वरती हे कसा दिसतोय, म्हणजे एकंदर सगळा एरिया वगैरे सगळा. तर मग ड्रोन उडवला होता, त्याचा सगळा व्हिडिओ सगळ्यात शेवटी टाकलेला आहे.
खरं तर हे असं सेलिब्रेशन हे आपल्या इथे आपला कुलाबा किल्ला आहे, रेवदंड्याचा किल्ला आहे, हिराकोट तलाव आहे किंवा खंदेरीचा किल्ला आहे, ह्या ठिकाणं व्हायला पाहिजे. जिथे लोक बघायला पण येतील, आपले ऐतिहासिक आपल्या ज्या वास्तू आहेत त्यांना पण व्हिजिट करतील. आणि ह्या एखाद दुसरा जर असा शो चालू झाला, लाईट, फटाक्यांची आतषबाजी वगैरे, तर केवढी गर्दी गोळा करू शकतो, केवढा रेव्हेन्यू जनरेट होऊ शकतो, त्यांची राहण्याची सोय तेवढ्या लोकांची, किंवा त्यामुळे आपल्या इथे रोजगार पण चालू होणार. पण हे अशा गोष्टी आपल्या इथे व्हायला पाहिजे. तो वेळ झालेली आहे तुमच्या सगळ्यांची रजा घेण्याची. तर लाईक करा, शेअर करा आणि बघत राहा Aawara Bhatkya. आयुष्य खूप सुंदर आहे, त्याला अजून खूप सुंदर बनवूया, सुंदर जगूया. कसंही म्हणजे आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सुंदर जगता आलं पाहिजे. प्रयत्न करूया आणि भेटूया अशाच पुढच्या ब्लॉगमध्ये, जिथे काय ना काहीतरी मी घेऊन येईनच, तुम्हाला पण माहिती आहे. सध्या हा ब्लॉग एन्जॉय करा, ब्लॉगची रीच वाढवा, ब्लॉगला जास्तीत जास्त शेअर करा. बघा जमतंय का.